नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, निमसोड महाराष्ट्र केसरी मैदानात आपण एकूण 55 गटाचा थरार बघितला, परंतु आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. या सेमीमध्ये काही टॉप नंदींच्या सेमी व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बकासूर असेल, घरनिकीचा राजा, मथुर, सर्वच नंदी मित्रांनो टॉपचे आणि नवीन चेहरे सेमी गटपात झालेत. चला तर बघूया मित्रांनो, नक्की कोण कोणत्या सेमीत पळणार.
तर मित्रांनो, आपला घरनिकीचा राजा आज आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2वरून पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, लखन आणि बैजा, छत्रपती संभाजीनगर लखन आणि बैजा सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2वरून पळताना दिसेल. त्याच सेमीमध्ये मित्रांनो, सेमी क्रमांक 2वरून तास क्रमांक 1वरून भुंगा आणि कंदूरचा राजा पळताना दिसेल. तर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या सेमीत? तर सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6वरती आपल्याला बकासूर आणि दुर्गा ही जोडी पळताना दिसेल. मथुरचा सेमी थोड्याच वेळात सांगतो. कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.